शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 21 जुलै 2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. फ्लॉवरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. मक्याच्या आवकेत मोठी वाढ होताना दिसत आहे. आज मार्केटमध्ये इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेचा जर आढावा घेतला तर भाज्यांची आवक जेमतेम पाहायला मिळते, परंतु बाजारभाव सर्वच प्रकारच्या भाज्यांचे घटल्याचे पाहायला मिळते. चला तर आजचे सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. कारले 300 रुपये 10 किलो. कारले 300 रुपये 10 किलो. बाजारभावात घट पाहायला मिळते, मागणीत घट. दुधी भोपळा 200 ते 250, 60-70 रुपये 10 किलो. दुधी भोपळा आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. गवार बाजारभावाचा आढावा घेतला तर मार्केटमध्ये गवार मीडियम क्वालिटी असेल तर 500-600 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी असेल तर 600, 700, 800 रुपये 10 किलो या दरम्यान गवारचे बाजारभाव मार्केटमध्ये पाहायला मिळतात. सफेद काकडी आवकेमध्ये घट पाहायला मिळते, परंतु भावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळते. 100 ते 120, 120, 130 रुपये 10 किलो. हिरव्या काकडीच्या बाजारभावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळते. 100 ते 120-30 रुपये 10 किलो. अद्रक 200, अद्रक 300 रुपये 10 किलो.
300 रुपये 10 किलो, 300 रुपये 10 किलो अद्रक आले 300 रुपये.
अद्रक 200 ते 300 रुपये. G4 मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो. मिरचीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक. ज्वेलरी मिरची 700 रुपये 10 किलो.
बरोबर ना?
ज्वेलरी मिरची 700 रुपये 10 किलो. आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. पावटे 300 ते 400 रुपये 10 किलो. 300 ते 400 रुपये 10 किलो पावटे बाजारभावात घट पाहायला मिळते. आवक जेमतेम पाहायला मिळत आहे. चवळी बाजारभाव देखील घटल्याचे पाहायला मिळते. मागणीत मोठी घट पाहायला मिळते. चवळी 150 ते 180 रुपये 10 किलो. हिरवी चवळी, सफेद चवळी दोन्ही चवळ्यांच्या मागणीत घट पाहायला मिळते. आवकेत मात्र वाढ पाहायला मिळत आहे. 150 ते 180 रुपये 10 किलो.
बीन्स फरशी 300, 400 ते 450 रुपये 10 किलो. बाजारभावात मोठी घट झाल्याचे पाहायला मिळते. अवकेत वाढ पाहायला मिळते. भेंडी 250, 300 ते 350 रुपये 10 किलो भेंडी. आवक जेमतेम पाहायला मिळत आहे. मागणी देखील जेमतेम. पंचगंगा वांगे 300 रुपये 10 किलो. पंचगंगा वांगे 300 रुपये 10 किलो. आवक जेमतेम, मागणीत घट. राजमा 1000 रुपये ते 1100 रुपये 10 किलो. राजम्याची आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळते. मागणीत मोठी वाढ पाहायला मिळते. शिमला 400, 500 ते 550 रुपये 10 किलो. शिमला मिरची बाजारभावात थोडीशी घट पाहायला मिळते. मका सुपर VIP मका असेल तर 140, 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP मकेचे बाजार निघतात. मीडियम क्वालिटी मका असेल तर 100 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी मकेचे बाजारभाव निघतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती.
बीट आणली होती का? हे वक्कल आहे का आपलं?
हो, हे वक्कल आहे.
काय भाव झाले?
275.
275 रुपये झाले 10 किलो.
10 किलो.
किती बॅग आहेत या?
8 बॅग आहे.
हे बीट विराळून आणलंय का सरसट्टा काढलंय?
विरळून काढले.
किती दिवसात काढलंय?
1.5 महिन्यात.
बॅची व्हरायटी कुठली आहे?
सेकाटा.
सकाटा. कोणतं गाव तुमचं?
कवठे येमाई.
किती किती डब्याची बीट आहे?
3 डब्याची.
काय नाव?
बाळू बबन इचके.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
पहिल्यांदाच.
275 रुपये गेले. बाकी बीट काय भाव झाले सांगता येईल का?
275. 325, 200, 250.
325, 200, 250 असे झाले बाकीचे.
हा, 800, हा.
आपलं 275 झाले.
275.
त्याच्यात बदला वगैरे होता काही?
बदला एक होता.
काय झाला तो?
75.
ओके, धन्यवाद. 220 बीट 220 रुपये 10 किलो. 220 रुपये 10 किलो बीट. बीट 280 रुपये 10 किलो. 280 रुपये 10 किलो बीट. बीट 230 रुपये 10 किलो बीट. 230 रुपये 10 किलो झाले. 200 रुपये 10 किलो बीट. 200 रुपये 10 kilo. 200 rupees per 10 kg. Beet 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 kilo beet. 200 rupees per 10 kg. 200 रुपये 10 किलो. गोळा बीट 130 रुपये 10 किलो. गोळा बीट 130 रुपये 10 किलो. 130 गोळा बीट. बीट 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो बीट. <laughs> बदला बीट 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो बदला बीट. बीट 300 रुपये, 300 काय लय हो, हे काय लय 300. बीट 310 रुपये 10 किलो. 310 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे. 310 रुपये 10 किलो. 130 बीट 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो. हलकं वक्कल व्हायरस आहे बीटला. 130 रुपये 10 किलो व्हायरस आलेला आहे. जाडमुळी आहे.
बीट 270 रुपये 10 किलो झाले वक्कल, 270 रुपये 10 किलो. 21 जुलै 2025, फ्लावर मार्केट आणि बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP flower असतील तर 100 ते 120-30 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 80 रुपये ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 60-70 रुपये 10 किलो हलक्या क्वालिटीचे फ्लावरचे बाजारभाव निघाले. पतला फ्लावर असतील तर 20, 30, 40 रुपये 10 किलो यावेळी या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र मार्केटमध्ये आज जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभाव कालपेक्षा 1 रुपयाने घसरल्याचे देखील पाहायला मिळतात. धन्यवाद. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर.
हा, मीटरची पावती बनवून पैसे.
फ्लावर 125 रुपये 10 किलो, 125 रुपये 10 किलो फ्लावर. गोळा माल आहे, 125 रुपये 10 किलो. कटिंग पाहू शकता. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर. 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो फ्लावर, 80 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 100 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो फ्लावर, 130 रुपये 10 किलो, 130 per 10 kg flower. 135 रुपये 10 किलो, 135 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 125 रुपये 10 किलो, 125 रुपये 10 किलो flower, 125 per 10 kg flower. कोबी लहान साईज नारळगड्डा असेल तर 120 ते 130 रुपये 10 किलो नारळगड्डा लहान साईज. या दरम्यान कोबीचे सुपर VIP कोबीचे बाजारभाव निघतात 120 ते 130 रुपये 10 किलो. कोबी 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो कोबी. मिडियम क्वालिटी 100 रुपये 10 किलो झालं आहे. कोबी 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो कोबी. मिडियम क्वालिटी वक्कल आहे.